श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गौरी आव्हानविषयी. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे मी. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरीचा सण हा तीन दिवस चालतो, तर या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, गौरी आत घेताना शुभ मुहूर्त, गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो आणि त्यानंतर दोन तीन दिवसांनी लगेच ज्येष्ठा गौरीचं आव्हान केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचे पूजन केलं जातं. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजेच गौरी ही आपल्या घरची तीन दिवसाची पाहुणी असते, ती माहेरवाशीण म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर यंदा रविवारी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरीचं आगमन होणार आहे. अनेक कुटुंबामध्ये आपल्याला रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचं आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचं पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरी म्हणजेच माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्ननाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचं दुसरं नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आव्हान केलं जातं. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर याची पत्नी पार्वती. या दोघांनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो, पण या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरा घरोघरी गौरीचं आगमन होतं. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभमुहूर्तावर आणाव्यात. शुभमुहूर्त गौरी आव्हान मुहूर्त एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी तीन ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. गौरीपूजन मुहूर्त एक सप्टेंबर सकाळी सहा ते संध्याकाळी सहा पंचेचाळीस, नैवेद्य अकरा नंतर दाखवू शकता. गौरी विसर्जन मुहूर्त दोन सप्टेंबर संध्याकाळपासूनच रात्री नऊ एका सकाळ दोन सप्टेंबर सकाळपासूनच रात्री नऊ एकावन्नपर्यंत. आता आपण हे सगळे मुहूर्त पाहिले. तीन दिवसाच्या आत आपण पहिल्या दिवशी गौरी आव्हान कशा पद्धतीने केलं जातं. रविवारी म्हणजे साधारण दुपारी चार ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत शुभ दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणूनच उगीचच घाई गडबड करू नका. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला घरामध्ये गौरी घ्यायच्या आहेत आणि गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधीपासूनच करू शकता. फक्त मुहूर्तावरती घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरीची स्थापना केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा आहे, जी पद्धत आहे त्याच पद्धतीने चालू ठेवायची आहे आपल्याला. त्यानुसार आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांकडे खड्याच्या गौरी असतात तर काही ज फक्त मुखवट्याची पूजा करतात. अनेक ठिकाणी पाच लहान मटक्याची उतरण रचून त्यावर गौरीची मा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यावर मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवत अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीने बदलवतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणीच पद्धत ही थोडीफार वेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता मी तुमच्याकडे कशा पद्धतीने गौरीपूजन करतात त्याप्रमाणे सांगत आहे. तर घरात गौरी घरात येण्यापूर्वी आपले घर स्वच्छ, अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. घरं आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पावलं मात्र अवश्य काढावीत, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचं स्वागत करायचं आहे. तसेच आपल्याला अंगणात तुळशीसमोरसुद्धा छानशी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये पण लक्ष्मीची पावलं काढावीत, कारण या दिवशी तुळशीपूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आणल्या घरामध्ये घेतल्या जातात आणि तुळशीपासून घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर एक स्टीलच्या गमेल्यात किंवा परती परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्याचा यांच्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी गणपतीचं प्रतीक म्हणून. तसेच गौरीच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला तीन विडे ठेवायचे आहेत, दोन गौरीचे आणि एक गणपतीचे. प्रत्येक दोन विड्याचे पानं घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावं. खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य आपण ठेवू शकतो. अशी तयारी झाल्यानंतर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आणि पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवतीसुद्धा छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, दोन निरंजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ही गौरीचं पाट किंवा परात असेल ती घरा बाहेर पाटावर नेऊन ठेवायची. मग त्यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना यांना बोलवलं जातं. कोणी पाच सात पाच स्त्रिया आल्या तरी चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रीने बा आणि बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौरीचं पूजन करायचं आहे. गौरीला हळद कुंकू अक्षदा दूध साखरेचा नैवेद्य आरतीनं ओवाळलं जातं, धूपदीप ओवाळलं जातं. त्याबरोबर जी तुळस आहे त्या तुळशीला देखील आपल्याला पूजन करायचं आहे. तुळशीला आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ घालायची आहेत. आलेल्या प्रत्येक स्त्रीला देखील या गौरीचं पूजन करायचं आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रिया हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायच्या आहेत तिथलीच पण जागा स्वच्छ करून तिथे पण काही छोटे मोठे डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता. आधीच करून ठेवा. दुपारी चार वाजल्यापासून ते साडेचार साडेपाच वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी अकरा नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबरला रात्री साडेनऊ ते दहाच्या वाजेच्या आपल्याला गौरी विसर्जन करायचं आहे. म्हणजे साडेनऊ ते दहा या दरम्यान तुम्ही गौरी उतरल्या तरी चालतील. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून ते घरी गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहे तिथपर्यंत हात उमटवले जातात. आपल्या घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि एक कोणा एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत आत यायचं असतं. हातात गौरी घेतलेली बाईचे पाय दुधाने आणि पायाने धुवावे आणि त्यानंतर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. आत येताना त्या महिलेला माप ओलांडण्यास सांगितले जाते. गौरी घरात घेताना मात्र शांत व न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताटा चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायच्या असतात. ज्या स्त्री गौरी असलेल्या आहेत त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेले धान्याचं माप ओलांडून आतमध्ये घ्यायचं आहे. काही ठिकाणी एकच ठेवतात, काही ठिकाणी आतमध्ये देखील माप अनेक ठेवतात. तर ती सगळी मापे ओलांडत आतमध्ये प्रवेश करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने एक हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या आणि त्यानंतर हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावलाने, त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकर बाळा, असं गौरी आत घेईपर्यंत त्या प्रत्येक वेळी वेगवेगळं म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली सुख समृद्धी शांती, गुरु ढेराच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली सोन्या चांदीच्या पावली.
गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल तर, कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल तर, एखाद्याला मूल हवं असेल तर ती इच्छा पण यावेळी बोलून दाखवतात. असे गाणे म्हणत गौराईचं माहेरवाशिणी सारखे स्वागत केलं जातं. अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल, ती जी कोणची इच्छा असेल ती सर्व बोलून दाखवायची आहेत. कारण त्या येताना सुखसमृद्धी, समाधान, शांती, ऐश्वर, धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. अशा अनेक गोष्टी घरभर फिरून दाखवतात आणि त्यानंतर आशीर्वाद मिळून ऐश्वर नांदो अशी प्रार्थना करावी. मग एखादा एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरी गौरी गौरीची आरती करायची असते. सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरीची दुर्गे दुर्घट भारी ही पण आरती म्हणून तुम्ही शकता. त्यानंतर घाले लोटांगण म्हणत स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, मनोभावे नमस्कार करायचा. आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा, नमस्कार करायचा. मग अशा प्रकारे एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार घर गौरी उभ्या असतील तर उभ्या करू शकता, हवी तशी सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. गणपती तिच्या मूर्तीजवळ गौरीची स्थापना करावी. शक्यतो माहेरवाशींच्या हातून गौरीची स्थापना केली होते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते. नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरीला सजवले जाते. तुमच्याकडे जे कोणते सजावटीचे साहित्य असेल ते वापरून पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे देखावे केले जातात. फुलांची आरस केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबर पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे. या प्रथेला गौरी आव्हान करणे असे म्हणतात. मग आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवतात छोट्याशा कपबशीमध्ये. आणि मग बाराच्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवतात. मग पुरणपोळी तुम्ही बनवली आहे तर ती पण ठेवू शकता. त्याचबरोबर अनेक जण पंचपक्वान्न करतात. सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी असे काहीसे पदार्थ बनवतात. त्याबरोबरच आपण जो कोणता फराळ बनवलेला असेल तो पण गौरी पुढे ठेवला जातो. जसे की बेसन लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजा, अनारसे, जे काही आपण पदार्थ बनवले असतील ते गौरीसमोर ठेवू शकता. त्याचबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावर ठेवा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांना हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकीच्या घरी हळदी कुंकासाठी, एकमेकीच्या गौरी बघण्यासाठी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केलं जातं. तर या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरीची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे.
आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधतात, म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळकुंड, हळदी कुंकू, फुले, झाडाची पाने, बेलाची फळं, तुळशीपत्र, का काशीफळाची फुलं, जास्वंदाची फुलं, हळकुंड, खारीक असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून त्या गौरीसमोर ठेवल्या जातात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयाची खीर आणि कनवल्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तुमच्याकडे त्याप्रमाणे त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती केली जाते की गौरीची ओटी भरली जाते. तुम्ही एखादं ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने ओटी भरू शकता. त्या दिवशी सुवासिनीची पण ओटी भरली जाते. दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतील त्यांची चि चिरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात, तर त्यांनी ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाची पण भरतात. ज्या ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरीची पूजा आरती करून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. या तिसऱ्या दिवशी गौरीच्या महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता आपल्याला दिसून येते. तर गौरी विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला एक हा मंत्र म्हणायचा आहे. यातु यातु देवगणा सर्वे पूजा माधाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप घ्यावा. अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्रामध्ये तीन दिवस हा गौरीचा सण चालतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.